नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तर आज आहे वर्षातील शेवटचा दिवस आणि नवीन वर्षामध्ये आपल्याला काही गोष्टींचे पालन करायचे आहे. तर चुकूनही आपल्याला कुणाला द्यायच्या नाही या काही वस्तू, तर यामुळे माता लक्ष्मी कायमची साथ सोडून जाईल. तर या वस्तू जर दिल्या, उसण्या दिल्या तरीही आपल्या घराला उतरती कळा लागू शकते, म्हणजेच आपले आर्थिक नुकसान व्हायला सुरुवात होते. त्यासोबतच इतर देखील घरामध्ये नुकसान व्हायला लागते आणि बरेचसे संकट अडचणी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये येऊ लागतात. तर या काही वस्तू आहेत तर त्या आपल्याला इतर कोणालाही उसण्या किंवा अशाही द्यायच्या नाही. तर त्या कोणत्या वस्तू आहेत तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, या ज्या काही वस्तू आहेत तर त्या आपल्याला इतर कोणालाही या नवीन वर्षामध्ये द्यायच्या आहे आणि या वस्तू दिल्या तर आपल्याला अनेक प्रकारचे नुकसान आपले होऊ शकतात, आर्थिक नुकसान किंवा इतर देखील नुकसान आपले होऊ शकतात. तर या वस्तू दिल्याने वाईट परिणाम दिसायला लागतो. कितीही जवळची व्यक्ती असो मग ती, तरीही आपल्याला कोणाकडे मागतानाही विचार करावा. तर कोणत्या वस्तू आहेत तर बघा, तर पेन आपण शेअर करतो, तर पेन हे आपल्या लेखनाचं साधन आहे. चांगल्या वाईट कर्माचं संपूर्ण लेखन लेखाजोखा ठेवत असतो आणि त्यामुळे नेहमी आपल्याकडे पेन असावा आणि कोणाकडे मागितलाच तर तो परत करावा, आपल्याकडे ठेवून घेऊ नये. त्यानंतर झाडू, तर झाडूने आपण रोज सकाळ संध्याकाळ घरातील साफसफाई करतो. झाडू माता लक्ष्मीचं स्वरूप असतो आणि लक्ष्मी पूजनाला देखील आपण झाडूची पूजा करत असतो आणि त्यामुळेच तो चुकूनही कोणाला देऊ नका. असं मानलं जातं की झाडू तुम्ही कोणाला दिला तर माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होते आणि घरातून ती निघून जाते आणि आणि मग घरामध्ये आर्थिक समस्या यायला लागतात आणि त्यामुळेच तुमच्या कष्टाने कमवलेला पैसा आहे आणि तो खर्च व्हायला लागतो. तर सर्व प्रकारच्या समस्या तुमच्या आयुष्यामध्ये यायला लागतात आणि त्यामुळेच झाडू कधीही कोणाला उसणं देऊ नका किंवा तुमच्या घरातील झाडू कोणालाही देऊ नका. त्यानंतर मीठ, तर वास्तुशास्त्रानं वास्तुशास्त्रानुसार मीठ चंद्र व शुक्र यांच्याशी संबंधित आहे आणि मीठ ही लक्ष्मी माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तर मिठाची उत्पत्ती देखील समुद्रातून होते आणि त्यामुळेच मीठ कोणाला देताना तर ते देऊ नका किंवा कोणाकडनं घेऊ दे देखील नका. तर यामुळे कुंडलीतील दोष वाढतो आणि आर्थिक संकट यायला लागतात आणि तुमचे पैसे विनाकारण खर्च व्हायला लागतात. कुटुंबामध्ये पैशाचे प्रॉब्लेम हे वाढायला लागतात आणि त्यामुळेच ते कोणालाही देऊ नका किंवा कोणाकडून देखील मागू नका आणि संध्याकाळी तर अजिबातच देऊ नका. तसेच घरातील मीठ हे अजिबात संपू देऊ नका. तर संपण्याआधीच आपल्याला मीठ घरामध्ये आणून ठेवायचं आहे आणि कोणाला देऊ द्यायचं देखील नाही. त्यानंतर घड्याळ, तर घरा घड्याळ हे हातातील असो किंवा भिंतीवरचं घड्याळ असो तर ते कोणतंही असो, चांगलं वाईट काळ हा कधीच सांगून येत नाही आणि त्यामुळेच कधीच घड्याळ हे स्वतःचं वापरायचं घड्याळ हे कोणालाही देऊ नका किंवा बंद घ घड्याळ देखील आपल्या घरामध्ये ठेवू नका. त्यासोबतच या नवीन वर्षामध्ये कोणालाही उसने पैसे देऊ नका. खूपच एखाद्याला गरज असेल तरच पैसे द्या. पैसा हा माता लक्ष्मी स्वरूप असतो आणि आपण तो कष्ट कष्टाने पैसा कमवलेला असतो, त्यामुळे अत्यंत गरज असेल एखाद्याला तरच द्यावा. त्यानंतर सवाष्ण स्त्रीचे दागिने, तर ज्यामध्ये जोडवे, मंगळसूत्र, बांगड्या, सिंदूर, तर या गोष्टी कधीही कोणाशी शेअर करू नका, कोणाला कधीही देऊ नका. तर यामुळे पती पत्नीच्या नात्यामध्ये दुरावा येतो असे म्हटले जाते आणि त्यामुळे हे दागिने कधीच आपल्या सवाष्ण स्त्रीचे जे दागिने असतात तर ते कधीही कोणाला देऊ नका. तर या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात तर त्या देखील पाळणं खूप गरजेचं असतं, नाही तर यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे नुकसान आपले व्हायला लागतात, आर्थिक नुकसान होते किंवा इतर देखील नुकसान आपले व्हायला लागतात आणि त्यामुळेच या छोट्या छोट्या गोष्टी असतात तर त्या आपल्याला अवश्य पाळाव्या लागतात. तर अवश्य या नवीन वर्षामध्ये चुकूनही कोणाला या आपल्या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू कोणालाही चुकून देखील देऊ नका. तर यामुळे आपले आर्थिक नुकसान होय व्हायला सुरुवात होईल किंवा त्यापेक्षाही घरामध्ये अधिक नुकसान व्हायला लागेल आणि बरेचसे संकट अडचणी देखील आपल्या आयुष्यामध्ये यायला लागतील आणि त्यामुळेच या वस्तू चुकून देखील कोणाला देऊ नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.